वाडाची वारीत टाकला गुंडू आणि लोटेची जोडी लई भारी गमतीची. गुंडू आणि लोटेची जोडी लई भारी गमतीची. लोक लुकू लुकू बघतात टाकला. ही नाडांची धरती, ही नाडांची धरती, टाकल्यावरती उंदीर खडखुड करती. ही नाडांची धरती, ही नाडांची धरती, ही नाडांची धरती. वा गुंडू बुवा, तुका तरी कुत्रो म्हटला. त्याका म्हणता वाईट सवय आहे, तो चावता. ही हाल नाही केलेली. अरे तुझ्यासारखे पहिल्यांदा सलमान खान होते कॉलेजमध्ये असताना, एवढे केस होता नाही, शॅम्पू लावायचो मी क्लिनिक प्लस, एवढे केस होते तुझ्यासारखे. काय दुर्बुद्धी सुचली माका. तो सलमान खान लाल करूक लागलो म्हणून मी काय करूक गेले आणि हायड्रोजन पेरॉक्साईड लावले. पुन्हा भाजावळ वाईट गेली ती हय लोकांनी इजवला मी इजवला मी, त्याच्यामुळे बाजूसून झालं नाही, मध्ये डॉलर रवलो. हो हो मग मुंबईत गेलो की हुका. अरे मी ट्रेनच्या प्रवासाच्या भानगडीतच कधी पडत नाही बुवा, कारण वरच्या हुका आपला हात पोचत नाही, कोणाच्या तरी खरी तरी धरण्यापेक्षा त्या गाडीत नाही गेलेला बरा. हो एखादं चांगलं असलो तर बरं, नाही नको ते हात लावलो की तो ठेवणार जाबा जाबी जाबा जाबी. गाडीत गेलास की या कोणता बोमटतच. आपल्या सामानावर लक्ष ठेवा, आपलं सामान चेक करा. म्हटलं गावातून इलाव तेव्हा सगळा सामान बरोबर होता, आणि काय चढल्यापासून सांगताय चेक करा आणि तपासून पहा. पुढे गेल्यावर तर आणखी बोमट, अगला स्टेशन कळवा, नेक्स्ट स्टेशन कळवा. भो म्हटलं हा आधी ठाण्यात उतरते मी तुका कसं काय तर कळवतो, काय चढल्यापासून कळवा कळवा. नेक्स्ट स्टेशन डोंबिवली. एका माणसान बुवा शर्ट बिर्ट काढल्याने उघडे झाले. हो म्हटलं उघडे कशात झाला नाही, म्हटलं चढल्यापासून तर कोणता सांगता बोंबिवली बोंबिवली, आधी चेक करून बघते हा की काय.
अगला स्टेशन घाटकोपर. पाठच्या माणसान पुढच्या माणसाच्या पाठीचा चामडा काढला, घाटकोपराक जायचं. नेक्स्ट स्टेशन घाटकोपर म्हटलं म्हणजे तो कोपर हे खास कोपर. अगला स्टेशन खास कोपर, त्याचा चामडा काढला आणि घाटकोपराक जायचं. आणि हे लोके बो आमचे लोकल ट्रेनच्या गर्दीत सापडले. प्लॅटफॉर्मवरनं रेल्वेच्या डब्यात कधी ढकलीत नेला नाही तर त्यांना कळलाच नाही. आणि वरच्या दोन हुकाक धरून उभे, पुढे माणसा, बाजूत माणसा, पाठी माणसा, चपटावून टाकला नाही. त्यापासून तो चेंबाटलो, चपटावून घामाघूम झाले. हरलांभर गाडी गेली आणि एका खाज सुटली. आता खाजवूचा कसा? ह्या टार्गेट बोललो, एवढ्या गर्दीत पुरा कसा करू? कसे बसे हात खाली केला आणि आपलं काम चालू केलं. इतक्यात बाजू को तो भैया तो भैया विचारता, ए क्या करता क्या है? हळू बसलास की रे बाबा, हे म्हटलं बरोबर पुढेच बसा, उगाच माझ्यावर ना आता हे केल्याबरोबर तर उतानी पाठी जाणार होता. सरळ बसा होय, चेष्टेचा विषय नाही हो. कारण असोच तो फॉचो जोक मारल्याने दोघे तिघे जण पडले गडग्यावर. हा तो अरे क्या करता क्या है? वो म्हणता क्या करता म्हणजे खाज जुटी को खांजवता है. तो भैया म्हणता खांजवता है तो तेरा खांजव, मेरा क्यों खांजवता है? भरला रंग, चंद्र उगवला, प्रकाश पडला, भजनी भरला रंग, भजनामध्ये दंग होईल सुतार कदमा संग. दंग झाला तरी जाणार नाही सवय याला बुरशी. दंग झाला तरी जाणार नाही सवय याला बुरशी. भजने भजनामध्ये सरशी करण्या, भजनामध्ये सरशी करण्या, नाचतो घेऊन फरशी. अरे सरशी करता करता ह्याच्या जन्माची झाली माती. सरशी करता करता ह्याच्या जन्माची झाली माती. लाज लज्जा सोडून नाचतो गिरमिट घेऊन हाती. बस बस. म्हणण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं, पाण्याचं मोल करण्यासाठी दुष्काळात जावं लागतं.
आणि त्या शिवरायांचं लाख मोलाचं स्वराज्य बनवण्यासाठी मराठीच असावं लागतं, मराठीच असावं लागतं, मराठीच असावं लागतं. कारण महाराजांची कीर्ती ग ख्याम, भल्यांना सुटला घाम, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात एक सरदार उठला म्हणाला, मैं लाऊंगा शिवाजी को. आणि त्यानं इडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान. जिथं जाणता जणू सैतान, अंगी भ्या हत्तीचं बळ, पाहणारा कापे छळ छळ. वाटेत भेटेल त्याला शिंदे खानाची सेना निघाली. कोण उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ. इतकं ताई जिजाऊ काय म्हणाल्या, इतकं ताई जिजाऊ काय म्हणाल्या, माझा पुत्र गमावला तरी बेहतर, पण मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. आई जिजाऊ काय म्हणाल्या, माझा पुत्र गमावला तरी बेहतर, पण मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. असा वाघिणीचा तो छावा, असा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर भेटीचा सांगावा धाडला. महाराज खानाच्या भेटीसाठी गेले. महाराजांना पाहून खान हसून म्हणतो कसा, अरे आओ शिवाजी आओ, हमारे खेमे लगे जाओ. खान हसून म्हणतो कसा, अरे आओ शिवाजी आओ, हमारे खेमे लगे जाओ. महाराजांनी खानाला आलिंगन दिलं. आता आलिंगन दिल्याबरोबर खानाने शिवाजी महाराजांना चिरडण्याचा प्रयत्न केला, पण महाराज खूप हुशार होते. ज्यावेळी खानाच्या भेटीसाठी गेले त्यावेळी आपल्या हातातल्या बोटातून वाघ नख घालून गेलेले होते. वाघ नखांचा मारा केला आणि खानाचा कोतळा बाहेर काढला. कारण तलवारी तर सगळ्यांच्या हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती. तलवारी तर सगळ्यांच्या हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त मराठ्यांच्याच रक्तात होती, फक्त मराठ्यांच्याच रक्तात होती, फक्त मराठ्यांच्याच रक्तात होती. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. दोघांनी पण चांगला म्हटलं, मी त्याच गाणं म्हणणार नाही, तुमच्यासाठी वेगळं. चेहरा क्या देखते हो, टाकल्या म्हटलंस ना म्हणून. चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना, पत्थर दिल भी पिघल पिघल जाएगा, तेरी मोहब्बत में है इतना असर देखो ना, इतना असर देखो ना, चेहरा क्या देखते हो, चेहरा क्या देखते हो. व कोणाच्या टाकल्यावर, कोणाच्या दिसण्यावर, त्या जॅकेटवर सुद्धा चेष्टा केल्या जाताना. होय, काहीतरी म्हटलं ना, पोलक्या घालून गेलो, काय ब्लाऊज घालून काय म्हटलं. एकाने मग एकदम दिलेला या गडी कामाने, पण तो घालीत नाही. त्याचा कुणीतरी दिलेला तर तो कायम घाल. प्रामाणिक ना तो आपल्या बायकोशिवाय दुसऱ्याकडे बघायचं म्हणतात, पण नजर चांगली ठेवायची. कांडा लागला तुझ्या नजरेत. लोकांका काय सांगतात चांगली नजर ठेवायची, काय माहिती तुझी चांगली आहे की वाईट आहे. आपलो काय विषय नाही. तू सांगितलं खांद्यावर घेऊन फिरवतो लागता, त्यामुळे आम्ही कोणाच्या भानगडीत पडत ना. मामा बघ काय चावटपणा लावला नाही तुमच्या बुवाने. नको ते विषय तू सांग बघीच नाही, हे सांगतात तू सांग बघितलं तुम्ही इलाज कशालाच माका काय बायकांका बघूच तुमका बोलव बोलावला न्या की भजनाक बोलावला न्या, म्हणजे किती घाणेरडे वासू बुवा असाल तुम्ही केलं. आपलो का विषयच नाही. लय उडवता म्हणजे पूर्वीचो काळ वेगळो होतो. ती पॅन्ट पण बघा कसली घातला ना ती छत्तीसची कमर असली तर अडतीसची पॅन्ट घालून सत्यनारायणाच्या पूजेत आणि तो लाईनीत सगळ्यांच्या पुढेच राहणार. दर्शन घेऊन वाकलो की पाठच्यांका दर्शन घेण्याची काय येत आपोआप दर्शन होतं. नमस्कार करायचो आणि बाजूक व्हायचं. काय काय जण पैसे घेऊन उभेच राहते, नेमके खंय टाकूचे तेच कळत नाही. कॉईन बॉक्स उघडे हे ना, ही संस्कृती आपण जिवंत ठेवायची आहे. कारण महिला वर्गांसाठी सांगतो, नवरी नवरो आणि नवरी ज्यावेळी नमस्कार करण्यासाठी पाहुण्यांकडे जातात ना, त्यावेळी नवरी असतात ती जीन्सची पॅन्ट घालून जातात. पाहुण्यांका प्रश्न पडतात नवरीची ओटी खंय भरायची. मग सांगतात बा रुमाल आणलं असलंस तर दे आणि चार तांदूळ बांधून घेऊन जा, नारळ काय एवढ्या फिट पॅन्टीतनं तू नेऊ शकत नाही. म्हणजे फॅशन फॅशन करा, फक्त ही संस्कृती आपण जिवंत ठेवूच्या. कारण पूर्वीचो काळ वेगळो होतो, आता पोरगे बुवा बसलेले आहेत. पूर्वीच्या काळी फाटकी पॅन्ट घालून गेलो तर आई रफू करून दे, कशासाठी बाकीची मुलं असतील अमुक माणसाचं पोरगो फाटकी पॅन्ट घालून गेलो म्हणून आई रफू करून द्यायची. पण आता परिस्थिती बदलली आहे, जेवढा फाटके असतात तेवढी किंमत त्याची जास्त. चांगली पॅन्ट घेऊन गेलास तर एक हजार रुपया आणि ढोपरावर भोका पडलेली दोन हजार. म्हणजे आज फाटलेल्याची किंमत वाढली आहे. कॉलेज सुटल्यानंतर पोरगे आणि पोरी घोळक्याने येतात तेव्हा असं वाटतं बॉम्ब स्फोटात नाही येत की काय. कपड्यांची चाळ, कोणाच्या पाठीर भोका, कोणाच्या हातच उडालेले असून पॅन्टीची चिलका झालेली, खालनं असे तुकडे मारलेले, भयानक परिस्थिती बुवा. आज फाटलेल्याची किंमत पूर्वीच्या काळी नाटका बसवी, पूर्वीच्या काळी नाटका बसवी तरी स्त्रीची भूमिका पुरुषच करायची. आणि सीता वगैरे पळून आणलं आणि नाटकात तर परत नेऊन सोडायचे, कारण ठेवून करतील त्या पुरुषच असत ते. होय, ह्या बिचाऱ्याने केवढं टेन्शन घेतलं नाही. ते खुळावलेले असलं की लग्नच होणार नाही म्हटल्यानंतर तो घामा घुमणार. तो जीवांचे व्हावे मिलन, मंगल या शुभ दिनी झाले, शुभ मंगल शुभ दिनी झाले, शुभ मंगल शुभ दिनी झाले, शुभ मंगल शुभ दिनी. शॉर्टकट मध्ये या ठिकाणी जो डाकू असत त्याने पडायचा, म्हणजे सगळी कमाल त्या ॲटम आणि हिरोच्या हातात बंदूक दिलेली रिकामी, हिरोची वाक्य ते, अरे ए थांब तुला मी आता ठार मारतो. असो चार पाच वेळा बोंबाटलो पण ॲटम बॉम्ब काय पेटाईना आणि तो डाकू काय मरेना. हा, ऐका आधी पुढे आणि मग काय ते विचारा. मध्ये मध्ये डिस्टर्ब करीत राहा नका, मराठीत सांगते, डिस्टर्ब करीत राहा नका. हा, आता खैल होती कसं गोंधळ करतात ना त्या व्हिलनच्या, म्हणजे व्हिलनचं वाक्य नव्हतं हो, डाकूचं वाक्य नव्हता. कधी ठाव होता आणि कधी मरते, पण जोपर्यंत ठाव होत नाही तोपर्यंत मरणार कसो, तोपर्यंत याचं वाक्य चालू, अरे ए थांब तुला मी आता ठाम. शेवटी डायरेक्टरच्या लक्षात दिला ॲटॉम बॉम्ब वाल्याचो काहीतरी प्रॉब्लेम झालो. मागे जाऊन बघितलं तर त्याचा दोष नाही होतो, माचीस दिलेली शेळी आणि तो कांदा वडी तेवढा फुकट जाय, तो कांदा वडी ह्यो अरे ए थांब तुला मी आता ठार मार, तो कांदा वडी अरे ए थांब तुला मी आता ठार मार. शेवटी डायरेक्टरने पडद्याच्या खालून चाकू सरकवला आणि त्या हिरोक सांगितलं ना आजच्या दिवस त्याका चाकू आणि मार, माचीस बोललो शेळी. पण चाकू एवढ्या लोकांच्या समोर घेणार कसं, तिने आपल्या पदरचं वाक्य टाकला, अरे ए आज मी तुला या बंदुकेनेच मारणार होतो, पण आज या गोळीला सुद्धा लाज वाटते तुला मारण्याची, म्हणून आज बंदुकेने नाही मारली, बंदूक फेकून दिला आणि चाकू हातात घेतला. पुन्हा वाक्य फेक, अरे ए थांब तुला मी आता ठार मारतो, असा म्हटल्याबरोबर ॲटोम बॉम्ब पेटलो. तो व्हिलन हसतच खाली पडलो, कारण आयुष्यात पहिल्यांदा ऐकला तो चाकवाचो बार होता. अज्ञान होता पण समाधान होता. आज विज्ञान असून समाधान नाही बुवा. कसलेही मोबाईलवरनं प्रेम आता टाकटूक टाकटूक केल्याने की प्रेमा जमली. अहो, पूर्वीच्या काळी चिठ्ठी लिहित रे, प्राणप्रिये संध्याकाळी काजी खाली येशील ना, चिठ्ठी पोचवाकच आठ दिवस लागत, रोज ह्यो आठ दिवस जाऊन काच झाडायचो. इतकी मजा त्या प्रेमात होती बुवा, बरोबर ना? पण आताच्या प्रेमात ती मजा राहिलेली नाही. तुम्ही सांग कधी कळणार तुला गाणं म्हटलं म्हणून बुवा तुमच्यासाठी. माझ्या मणिप्रियाची, माझ्या मणिप्रियाची मी तार छेडिते, संसार मांडिते, संसार मांडिते, संसार मांडिते.
मगाशी बुवा गुंडू बुवा बोलला असं की नाही, आम्ही दोघे जण असताना तिसरो बुवा कशात ठेवला नाही. म्हणजे तुमका असं वाटतं आम्ही आई भांडला असता आणि गेला असता, पण अभिमानान सांगताय बुवा, मी या वाडाची वारी सुद्धा सांगतोय, हे दोघे जण न ठेवता एकटो जरी ठेवला असतास ना तरी चार वाजेपर्यंत हसवण्याचं काम केलं असते बुवाने. तुम्ही जरी दोघे जण नसतास तरी हसवीतच ठेवलं असते बुवा चार पाच वाजेपर्यंत. मग घेतल्या गेलं. अरे असो काय येऊ लिव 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 लिवला असू दे, लिहून दे. महिला वर्ग, मगाशी मी तुमचं चांगलंच सांगितलं, कारण आता जो पुलवामामध्ये हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये जे जवान शहीद झाले त्या शहीद जवानांसाठी पहिली मदत जर कोणी केलेली असेल तर बचत गटातील महिला मंडळांनी बुवा पहिली मदत केली, म्हणून त्यांना मी पहिल्यांदा वाघिणी म्हटले बुवा. पण कधी कधी त्यांचं सुद्धा अतिरेक होता, कधी कधी महिला वर्गांचं सुद्धा अतिरेक होता, नको त्या गोष्टीचो आपल्या नवऱ्याकडे हट्ट करते. एकदा बायकोचो वाढदिवस होतो ती आपल्या नवऱ्याक सांगता, या वाढदिवसात मला पैसे नको, सोन्याचा दागिना नको, चांदीचा दागिना नको, काही नको, या वाढदिवसाला मला कधीच कुणी न वाजवलेलं वाद्य आणून द्या. कधीच कुणी न वाजवलेला वाद्य. तो नवरो संपूर्ण महाराष्ट्र फिरलो, पण या कधीच कुणी न वाजवलेला वाद्य त्याका मिळाक नाही. शेवटी एका पारावर येऊन बसलो टेन्शन मध्ये. मित्र येऊन विचारता, अरे तू टेन्शन मध्ये कशा, तुझा झाला का? तेव्हा तो काय सांगतो, अरे उद्या बायकोचा वाढदिवस हा आणि तिने सांगितलं ना कधीच कुणी न वाजवलेलं वाद्य आणून द्या, या वाद्य मिळत काय? मित्र बोललो, अरे ह्या वाद्य आपल्या गावातच हा, बस बोललो गाडीवर. गाडीवर बसवल्याने कुंभाराळीत घेऊन गेलो, या मडक्या घेतला आणि त्याच्या हातात दिला आणि सांगतात, ह्या घे, कधीच कुणी न वाजवलेलं वाद्य. अरे बोललो, ह्या वाद्य कसा होय? तू गप रे, बस पुन्हा गाडीवर. गाडीवर बसवल्याने एका आंब्यावर जुनाट झालेला म्हाव होता, तो म्हाव काढला आणि त्या मडक्यात भरला, वरना कापडान बांधून घेतला आणि त्याका सांगितलं, बघ जरा हलवून. हलवल्याबरोबर आवाज येलो, गुम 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 गुम. अरे बोललो, कधीच कुणी न वाजवलेलं गुमगुम जबरदस्त वाद्य. बायको बोललो खुशच होईल. वाद्य घेतला आणि घरी गेलो, बायकोच्या हातात दिला आणि सांगितलं, ह्या घे वाद्य. ती बायको म्हणता, वाजवूचा कसा? तो म्हणता, बघ जरा हलवून. हलवल्याबरोबर आवाज गुमगुम गुमगुम गुमगुम. खुशच झाली. ताबडतोब सगळ्या मैत्रिणींका फोन, उद्या वाढदिवसाला सगळ्यांनी या, आपण गायनाचा कार्यक्रम करू.
सगळे मैत्रिणी वाढदिवसा हजर, पुरुष मंडळी होती, त्यांना सगळ्यांना सांगितलं नाही तुम्ही बाहेर जाऊन पारावर बसा, तुमच्या समोर गायन करायला आम्हाला थोडी लाज वाटते. एक घेणार होतो त्याच्या डोक्या फिरला, आमका सगळ्यांना बाहेर काढतात म्हणजे काय, तो घरी जाऊन कुलाप घेऊन येलो. आणि ही गायन करीत होती ते बाहेर कडी लावून घेतलं आणि कुलाप लावला, करा म्हणता गायन. गोल बसली अशी आणि मधी गुमगुम वाद्य ठेवला नाही. पहिले नालाप मारला, दुसरी होती तिने हलवला, गुमगुम गुमगुम. तिसरी होती तिका ओव्हर कॉन्फिडन्स होतो, ती म्हणता अरे हे वाद्य बंद आहे तर इतका आवाज देत, हे वाद्य उघडून गायन केलं तर किती मजा येईल ना. हो हो म्हणतात आपण तसंच करूया. आणि वरचा कापड बांधलेला सोडला नाही आणि आलाप मारून पुन्हा सुरुवात केला. दुसरे हलवला, हलवल्याबरोबर वाद्य जुनाट झालेला, वाद्य बाहेर गिरायकाची वाटच बघित होता तो किती दिवस. थोड्या वेळानं आलाप येऊ लागलो, I I I I. पारावरचे म्हणतात आत्ता बहुतेक कार्यक्रम चालू झाला वाटतं. थोड्या वेळानं कोरसवाले सुद्धा I I I I. ते पारावरचे म्हणतात आत्ताशी गवळण घेतला ना, सगळेच I I म्हणतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा चहा देऊ गेली ना नवऱ्या, तेव्हा नवरे म्हणतात तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं. ती म्हणतात मी तुमची बायकोच आहे, पण कुमकुम वाद्य आणलात ना तिने माका सुचवला ना. म्हणजे नको त्या गोष्टीचं वाटतं, बरोबर? नको त्या गोष्टी प्रत्येक घराघरामध्ये साजरी झाली पाहिजे, बरोबर ना? आणखी एक गोष्ट, आई वडिलांची सेवा करा. बुवानी सांगितलं आणि खरी गोष्ट, पण आई ती आई असते. आणि तिने बुवा आज तुमच्या इथे येऊन भजन करू शकलो त्याला कारणीभूत आमची आई. त्या माऊलीन समजा जन्म दिला नसतो तर ह्यो टकलो येऊन नाही भजनच करू शकलो नसतो, चट्टू मुट्टू मुट्टू भजनच करू शकलो नसतो, लांबडो भजनच करू शकलो नसतो, मधलो. त्या आईचे उपकार, बरोबर ना? तिने, कारण तिला पण सूर्याची सुद्धा उपमा देऊ शकत नाही, कारण ज्यावेळी ऊन जास्त पडतं ना तेव्हा सावलीसाठी जातात. पण आई अशी एक व्यक्ती आहे की ऐंशी वर्षाची म्हातारी जरी झाली तरी तेवढीच सावली आपल्या मुलाला देते. ती एकमेव व्यक्ती म्हणजे आई. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला नाही तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला नाही तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला नाही, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला नाही, तुझे उपकार फिटणार नाही. आणि बाप तो बाप असतो. बुवाने सांगितलं, बाप कधीच रडत नाही, बाप एकाच वेळी रडतो. ज्यावेळी आपली मुलगी सासरी जायला निघते त्यावेळी कोणतरी येऊन सांगतो, अरे तुझ्या मुलीने नशीब काढले रे, मुलगा चांगला आहे, असं कोणतरी चांगलं येऊन बापाच्या कानात सांगतो, तेव्हा त्याच मंडपात एका काळोखात कोपऱ्यात जाऊन ढसाढसा रडतो, तो खरा बाप असतो. आणि ही महिला वर्ग सुद्धा बुवा इतकी रडायची की या इकडे नाणार गावात येताना इतकी रडली आहेत बुवा. जुनी माणसं तर हो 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 पण रडत, चार पाच जण धरू बसायची, दातकडे बसत कांदे लावी, इतकी रडायची. संसारलाही बहीण निघाली भावाची लाडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. पाठवणीची घटिकाली गंगा यमुना अश्रुधारी, पाठवणीची घटिकाली गंगा यमुना अश्रुधारी. राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभेई जोडी नेसली. कारण बुवा मराठीचो अभिमान आपली बुवा.